सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरासह धुळे जिल्ह्यामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्वच पाण्याचे प्रकल्प हे ओसंडून वाहत आहे. त्यामुळेच पांझरा नदी पात्राच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पांझरा, मालनगाव, जामखेडी हे पाण्याचे प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले असल्यामुळे या प्रकल्पामधून पाण्याचा विसर्ग हा अक्कलपाडा धरणाकडे करण्यात आला असून अक्कलपाडा धरणे देखील पूर्ण क्षमतेने भरले आहे. त्यामुळेच काल सायंकाळच्या सुमारास बाजूला नदीपात्रामध्ये अकरा हजार किचन पाण्याचा विसर्ग करण्यात आला असून नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.